दारूसाठी पैसे न दिल्याच्या रागातून मजुराचा खून. मध्य रेल्वे सोलापूर मंडळाच्या सहाय्यक अभियंता कार्यालयाच्या आवारातील परप्रांतीय मजुरांपैकी एकाने दारू पिण्यासाठी पैसे मागितले असता ते न दिल्याने एकाच्या डोक्यात लोखंडी हत्याराने जोरदार प्रहार करून त्याचा खून केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. बबलू गोपाल आदिवासी, वय वीस, मूळ राहणार कल्लार, तालुका गंजबासुदा, जिल्हा बिडिया, मध्य प्रदेश असे खून झालेल्याचे नाव आहे. त्याचा खून त्याच्या वडिलांच्या समक्ष झाला. त्याचे वडील गोपाल रामू आदिवासी, वय चौपन्न, त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अखिलेश समेश्वर बुनकर, वय चोवीस, राहणार हुजूर, जिल्हा अमिलकी रिवा, मध्य प्रदेश याचे नाव आरोपी म्हणून निष्पन्न झाले आहे. गोपाल आदिवासी व त्यांचा मृत मुलगा बबलू हे दोघे मध्य प्रदेशातील मजुरांच्या एका टोळीसोबत सोलापुरात आले होते. मध्य रेल्वे सोलापूर मंडळ सहाय्यक अभियंता कार्यालयाशी निगडीत रंगकामे करण्यासाठी हे मजूर तेथेच राहायचे. रात्री कार्यालयाच्या आवारात पत्राशेडसमोर बबलू हा थांबला असता त्यास अखिलेश बुनकर याने दारू पिण्यासाठी पैसे मागितले. तेव्हा बबलू याने पैसे देण्यास नकार दिल्यामुळे अखिलेश याने चिडून त्यास तुला आता सोडणार नाही असे धमकावले होते. दरम्यान गोंधळ वाढल्याचे पाहून बबलू याचे वडील गोपाल आदिवासी हे तेथे आले. त्याचवेळी अखिलेश याने लोखंडी हत्याराने बबलू याच्या डोक्यात प्रहार केला. यात डोक्यात प्रचंड रक्तस्राव होऊन बबलू हा बेशुद्ध पडला. त्यास शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. अखिलेश याने पलायन केले असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.